नाती तयार होतात हेच खूप आहे. सर्व आनंदी आहेत हेच खूप आहे. दरवेळी प्रत्येकाची सोबत होईल असं नाही. एकमेकांची आठवण काढतो आहोत हेच खूप आहे. नात्यात केवळ प्रेमाला जपणं गरजेचं नाही, तर नात्यात एकमेकांचा आदर करून एकमेकांचा स्वाभिमान जपणंही तितकंच गरजेचं आहे. निसर्गाचे नेहमीच अनुकरण करा. संयम हे त्याचं रहस्य होय. चांगल्या लोकांचा आपल्या जीवनातील प्रवेश म्हणजे नशिबाचा एक भाग असतो, पण चांगल्या लोकांना आपल्या जीवनात टिकवून ठेवणं हे आपलं कौशल्य असतं. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोकं आपल्याला ओळखतात, पण त्यातली मोजकीच लोकं आपल्याला समजून घेतात. जखमा अलंकार म्हणून मिरवता आल्या की आयुष्याचं सोनं होतं. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्यानं होत असली तर त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. ज्याचं अख्खा आभाळच हरवलं असतं त्याला तारा तुटण्याचं कधीच दुःख वाटत नाही. मैत्री हे एक फक्त नाव नसतं, ते एक गोड नातं असतं. ते आपण घट्ट विणायचं असतं आणि आयुष्यभर जोडायचं असतं. आयुष्याची प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. आयुष्य कधीकधी वाटतं हरलोय का आपण आयुष्यात? म्हणजे जे आपण मिळवण्याचा प्रयत्न केला ते सगळं दूर निघून जातं. कितीही प्रयत्न केले तरी एखादी गोष्ट कमवायला तरी ती गोष्ट मिळत का नाही? आयुष्याचं कसं असतं ना, आपण लहान होतो तेव्हा वाटायचं की मोठेपणी सगळं सुरळीत होईल, पण आता मोठे झालोय तर आयुष्याचा प्रत्येक वळणावर काही ना काही सुटत जात आहे. प्रयत्न केल्यावर यश मिळतं असं म्हणतात, पण कधी कधी ते प्रयत्न कमी तर पडत नाहीत ना? हा प्रश्न सारखा मनामध्ये येत राहतो. आपण या आशेवर जगत असतो, जे होतंय ते चांगल्यासाठी होतंय आणि जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होणार आहे. ठीक आहे, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, पण स्वतः त्या प्रत्येक गोष्टीवर कशी मात करायची हे स्वतःलाच ठरवायला हवं. आयुष्याला म्हणायचं, घे किती परीक्षा घ्यायची ते, मी तुझ्या प्रत्येक परीक्षेत पास व्हायला तयार आहे. कुणाची जागा कोणीच भरत नाही किंवा कुणामुळं एखाद्याचं दुःख सरत नाही, पण तरी सोबतीच्या जाणीवेनं जगायला बळ मिळतं आणि तेव्हाच तर खरं कोण कुणाचं ते कळतं. नाही कोणी बोललं तर श्वास थांबत नाही किंवा कुणाच्या बोलण्यानं मुठभर मांस चढत नाही, पण तरी चार शब्द आपुलकीचे आधार देऊन जातात, मरगळलेल्या मनाला धीर देऊन जातात.
पायात संसाराच्या बेड्या आणि खांद्यावर परिवाराच्या जबाबदारीचं ओझं असलं तरी स्त्री स्वतःला नेहमी भक्कम ठेवण्याचा प्रयत्न करते. फुलांचा सुगंध दरवळला की वातावरण प्रफुल्लित होतं. तसंच आपल्या मधुर वाणीनं समोरच्याचं मन प्रसन्न होतं. म्हणूनच नेहमी मुखी मृदू भाष्य, गाली स्मित हास्य असं असलं की योग्य ठिकाणी बोलणं आणि अयोग्य ठिकाणी मौन धारण केलं की वातावरण दूषित होत नाही. नशिबानं मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासानं तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कोणी हक्कानं भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीनं लगेच खुदकन हसणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल. ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड माणसाची आणि नात्याची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगल्या हृदयानं खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानं नाती जन्मभर टिकून राहतात. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. प्रत्येक नात्याची कदर करा आणि आपल्या गोड माणसांची काळजी घ्या. हसणं फार सुंदर आहे. दुसऱ्याला हसवणं त्याहून सुंदर आणि वंदनीय आहे. मात्र दुसऱ्यावर हसणं निंदनीय आहे आणि स्वतःसाठी रडणं स्वार्थ आहे, मात्र दुसऱ्यासाठी रडणं प्रेम आहे. जीवनात हसणं रडणं अटळ आहे. फक्त हेतू शुद्ध, निरपेक्ष आणि परोपकारी असला की सर्व सुंदर आहे. प्रत्येक गोष्ट आपल्या नशिबात असणं हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात. फांदीवरच्या पिवळ्या पानांना तोडू नका, एक दिवस ते आपोआप गळून पडतील. बसत जा घरातील वडीलधारी मंडळींबरोबर, बोलत राहा, एक दिवस ती आपोआप शांत होतील. होऊ द्या त्यांना बेहिशेबी, खर्चू द्या, मनासारखं वागू द्या, एक दिवस ती आपोआप तुमच्यासाठी इथंच सर्व सोडून जातील. नका टोकू त्यांना सारखं सारखं, तेच तेच बोलत राहतात म्हणून. एक दिवस तुम्ही तरसून जाल त्यांचा आवाज ऐकायला, जेव्हा ती अबोल होतील. जमेल तेवढा आशीर्वाद घ्या त्यांचा, वाकून पाया पडून. एक दिवस ती आपोआप जातील वर तसबीर बनून. अर्थ नाही मग तुमच्या माफीला. नतमस्तक होऊन कान धरून नका बोलू चार चौघात त्यांना. खाऊ दे थोडं मनासारखं, मग बघा येणार पण नाही जेवायला, भले करा श्राद्ध सारखं सारखं. आयुष्यात काही गोष्टी यूट्यूब ॲड्ससारख्या स्किप कराव्या लागतात, नाहीतर वेळ तर खर्च होतोच, पण हाती काही लागत नाही. या जगात प्रेम तर सर्वच करतात, प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. शब्दात न सांगता येणाऱ्या भावना म्हणजे प्रेम. त्या व्यक्तीशिवाय दुसरं कुणी न आवडणं म्हणजे प्रेम. परिणाम माहीत असून पण केलं जाणारं व्यसन म्हणजे प्रेम. दोघांनी एकमेकांना समजून घेऊन साथ देऊन केलं तर खूप भारी आहे प्रेम.
प्रेम म्हणजे समजली तर भावना, केली तर मस्करी, घेतला तर श्वास आणि ठेवला तर विश्वास, मांडला तर खेळ, रचला तर संसार आणि निभावलं तर जीवन. जे कुणालाही सांगता येत नाही ते स्वतःच्या मनाला सांगायचं. आयुष्य जगण्याची सोपी पद्धत, इग्नोर एव्हरीथिंग विथ स्माईल. कोण काय म्हणतंय यापेक्षा आपण जे करतोय ते आपल्याला स्वतःला किती पटतंय हे जास्त महत्त्वाचं. एखाद्याच्या आयुष्यात आपण नसूनही असणं याला सुखाची गुंतवणूक म्हणतात आणि एखाद्याच्या आयुष्यात आपण असूनही नसणं याला सुखाची फसवणूक म्हणतात. कायम टिकणारी एकच गोष्ट ती म्हणजे माणुसकी. म्हणून पैशापेक्षा जीवाला जीव देणारी जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा. तीच माणसं आपली खरी संपत्ती आहेत. मैत्रीची एक सोपी व्याख्या आहे. रोज आठवण यावी असं काही नाही, रोज भेट व्हावी असंही काही नाही, एवढंच कशाला रोज बोलणं व्हावं असंही काही नाही, पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. शेवटी काय, भेट नाही झाल्या तरी गाठी बसणं महत्त्वाचं. ज्यांनी हे जाणलं त्यांना माणसातलं माणूसपण जाणलं. ही नाती टिकवा आणि आयुष्याचा आनंद घ्या. स्त्रीला सांभाळण्याकरता पिळदार दंडांपेक्षा संवेदनशील मनाची गरज असते. ती तिथंच नतमस्तक होते. नात्यात दोन्ही बाजूंनी प्रेम असलं की जग जिंकल्यासारखं वाटतं.